Jai Shriram. Welcome to Satyanarayan Cloth Stores Wagholi branch Chanderi Mahotsav 2025. Yes, and thank you for the amazing amazing response. 1 February पासून चंदेरी महोत्सव चालू झालाय. ठीक आहे, थोडा व्हिडिओ थोडा लेट बनवण्यामध्ये येत आहे, पण भरपूर जास्त गर्दी होती, भरपूर जास्त म्हणजे खूप गडबड होती, म्हणून थोडंसं आता हे व्हिडिओ लेट बनतोय. पण तरी आपल्या ऑडियन्ससाठी आपण स्पेशली हा व्हिडिओ घेऊन आलो आहे. अँड येस, आणि ह्या महोत्सवाची खासियत अशी आहे, people are coming not only in Pune but from all over Maharashtra, Kolhapur, Satara, Sangli, Bombay, Shirdi, Kopargaon, Ravet, Pimpri Chinchwad, लांबून लांबून लोक येतात. तर तुम्ही पण प्लीज व्हिजिट करा आणि चंदेरी महोत्सवाचा लाभ घ्या. आणि अजून महत्वाची सूचना, जे इन स्टोअर क्लायंट्स येत आहेत त्यांच्यासाठी एक स्पेशल ऑफर असणार आहे. येस, आणि जर का तुम्हाला यायला पॉसिबल नसेल then also you can visit us online. स्क्रीनवरती नंबर दिला आहे अँड then you can नंबरवरती स्क्रीनशॉट पाठवू शकता आणि मग तुम्हाला साडी जी आहे आम्ही घरपोच डिलिव्हर करू शकतो. Now let's have a look at the piping borders Chanderi.
Piping border मध्ये ही.
येस,
अच्छा, ओके सर, चंदेरी साडीबद्दल आता आपण आधी पण भरपूर व्हिडिओज आपले जुन्या स्टॉकचा गेलाय, तर नवीन ह्याच्याबद्दल साडीबद्दल सांगा आपल्या व्ह्युअर्सला जे नव्याने व्हिडिओ बघताय त्यांना.
तर चंदेरी समजून घ्या, Chanderi is just not a sari, Chanderi is a status factor असं बोललं जातं. की जेवढं आम्ही रिसर्च वगैरे पण केलंय, चंदेरी ह्या जो फॅब्रिक आहे, या फॅब्रिकची जी खोज आहे ते भगवान शिशुपाल यांनी केली होती, म्हणजे कृष्ण भगवानच्या काळामध्ये. आणि त्याच्यानंतर तर भरपूर पसरलं. But specially Maharaj, thanks to Maharaj Scindia, मध्य प्रदेशचे जे राजा महाराजा होते त्यांनी ह्याला खूप जपलं आहे. एका टायमिंगला फक्त राजा महाराजाच हे नेसत होते, त्यांची एकदम आवडता फॅब्रिक होता चंदेरी. मुघल सल्तनतमध्ये पण त्यांनी त्यांच्या राणी महाराण्यासाठी भरपूर चंदेरी साडीचा वापर केला. नंतर ब्रिटिशनी पण इंग्लंडला भरपूर चंदेरी फॅब्रिक्स वगैरे घेऊन गेले. तर आणि सगळ्यात मेन, ऑल ओव्हर वर्ल्डमध्ये तुम्ही चंदेरी कुठेही बघणार तर it is made only and only in the Chanderi गाव. चंदेरी एक गावाचं नाव आहे, त्याच्या बाहेर बनणं it's illegal from India, from government of India.
अच्छा. अच्छा, आणि ह्या काय रेंज पासून चालू होतात जनरली?
आता चंदेरी जे आहे 5,500 पासून चालू होईल, पण इन स्टोअर जे क्लायंट्स येतील त्यांना एक स्पेशल सरप्राईज ऑफर असणार आहे.
अच्छा. हा हा.
आणि ज्यांनी ऑनलाईन मागवलं तर सध्या फ्री शिपिंग असणार आहे.
अच्छा.
तर 5,500, 6,500, 8,500. आता हे कतान आहे, कतानचा अर्थ आहे सिल्क बाय ऑर्गेन्झा.
हा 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 हा. वाव, हे पण छान.
हे एकदम म्हणजे एकदम युनिक कलर आहे.
हा. आणि पदराची डिझाईन कशी प्रत्येकाची वेगळी असेल की कशी?
प्रत्येकाची वेगळी असेल, लाइनिंग पदर असेल, फॅन्सी पदर असेल.
हा हा.
आता हे बघा,
वाव, खूप सुंदर अशी मोरांची डिझाईन आहे बघा, सुंदर आहे, मस्त.
आणि नुकतंच आता जस्ट दुकान चालू केलं आहे. You can see की चंदेरी महोत्सवासाठी कस्टमर्स ऑलरेडी चालू झालेत.
हो, त्यामुळे इथे व्हिडिओमध्ये बॅकग्राऊंडला जाताना येताना लोक दिसतील, पण आपल्याला कलेक्शन पाहूनच आजचा व्हिडिओ पूर्ण करायचा आहे.
आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.
कलर्स कसे वाटतात बघा, खूप मस्त मस्त आहेत.
या महोत्सवाची सगळ्यात जास्त खासियत हेच असणार आहे, जे कलर्स आहे, जे कॉम्बिनेशन आहे. बुट्टीमध्ये खेर जास्त व्हेरिएशन वगैरे नाही करू शकत, कारण की नाही करू शकत अर्थ हे आहे की पीपल are you म्हणजे love a typical kind of buttis.
अच्छा,
तर त्याच्यामध्ये आम्ही भरपूर व्हेरिएशन वगैरे केले होते, पण तो एवढा एक्सपेरिमेंट एवढा सक्सेसफुल नाही झाला. बट हे जे कलर रेंज बनवलेत, people are liking it like anything. हे बघू शकता, ब्राईट रेड.
आणि नाजूक त्याच्या बॉर्डर्स आहेत बघा, नाजूक आहेत, काही थोड्या मोठ्या आहेत, म्हणजे ज्याला जशी आवड असेल तसे लोक घेतात. हे बघा इथे पण आहेत बघा,
आणि हे पूर्ण हँडलूम्स आहेत, हँडलूम्स आहेत.
पूर्ण हँडलूम आहेत
चंदेरीमध्ये पॉवरलूमचा हा कन्सेप्ट नसतो, जसं पैठणीमध्ये असतो.
आणि खूप लाईट वेट येतात. आणि एकदम त्याची जरी तुम्ही हात लावला ना, मला बरेच लोक कमेंट करतात की ताई तुम्ही साडीला हात लावता साड्या खराब होतात, पण तुम्ही जोपर्यंत त्याचं फील घेत नाही टेक्स्चरचा, कसं आहे मटेरियल वगैरे, तोपर्यंत तुम्हाला साडी समजत नाही कशी आहे.
एकदम लाईट वेट. येस,
हे बघा खूप सुंदर सुंदर कलर आहे ह्याच्यामध्ये. हे बघा खूप सुंदर वाटतात हे,
बदामी कलर. Now, especially for the white sari lovers, this sari is for you. What a lovely combination, golden and pink.
सुंदर आहे बघा.
ताई, जे कलर चंदेरीमध्ये बसतात ते सिल्क मध्ये बसत नाही. Yes, now let's have a look at the जाल परिपल्ला. हे म्हणजे कसे, जाल परिपल्ला is a signature design in Chanderi.
अच्छा
It is a signature design in Chanderi.
अच्छा,
Yes, म्हणजे सिंगल सिंगल पीसेस जे एकदम नवीन क्रिएशन वाले पीसेस आहेत ते 100% मी सांगणार आहे.
हा हा, कलर एकदम छान नवीन आले.
येस, कलर्स याच्यामध्ये भरपूर बनवले, कस्टमर्सला टाकता टाकता पसंत येते ही.
वाव. सत्यनारायण क्लोथ स्टोअरचं इंस्टाग्राम पेज पण आहे, त्याच्यावर लाईव्ह पण घेतलं जातात, त्याच्यावर पण तुम्ही कलेक्शन पाहू शकता किंवा पेजवर पण जे फोटोशूट आहे ते पण तुम्हाला पाहायला मिळेल.
फ्रँकली अजून भरपूर कलर्स आणि कलेक्शन आहे, पण थोडस येस, फक्त तुम्हाला एक ग्लिम्स दाखवतोय चंदेरी महोत्सवामध्ये तुम्हाला काय काय भेटणार आहे, फक्त एक ग्लिम्स दाखवतोय.
आहे, गर्दी आहे शॉपमध्ये, भेटेल. हो,
Now let's have a look at the kirkitas. किरकिटा हे पण कतानच फॅब्रिक. कतानचा अर्थ तुम्हाला भरपूर व्हिडिओज मध्ये, प्रत्येक व्हिडिओज मध्ये आपण सांगतोच आहे, कतानचा अर्थ आहे सिल्क बाय ऑर्गेन्झा. येस, तर it's a very very it's a status factor. Chanderi ज्यावेळेस तुम्ही नेसताय, फक्त चंदेरी साडी म्हणून नका नेसू, it's a status factor.
आता ही ना एक सिंगल कलर मध्ये, ह्याचा आपण पदर पाहूयात, नंतर बाकीचे आपण काय काय कलर्स आहेत त्याच्यात ते पाहूयात. हे बघा त्याची बॉर्डर केवढी सुरेख आहे बघा, इतक्या जवळजवळ बॉर्डर त्याची थिकनेस आहे, भरपूर छान आहे, सुंदर.
सगळ्यात unique pattern I show you this multi colour.
wow, एकदम मल्टी कलर.
असं वाटेल जसं होली खेळून आलाय. आणि हे भरपूर आता मागच्या वेनसडेलाच एक बस्ता झाला होता, तर त्याच्यामध्ये सगळ्या म्हणजे घराच्या जे पण हे होते, तर त्यांनी 5 जण होते, तर त्यांनी पाचीच्या पाची असा एक कॉन्सेप्ट बनवलं.
वाव वाव
या मल्टी कलर चंदेरीचं त्यांनी कॉन्सेप्ट बनवलं की सगळे लोक हेच नेसतील नवरी सोडून,
वाव, छान.
आणि नवरीने पट्टू मध्ये घेतली.
अच्छा, सुंदर कलर आहे.
तुम्हाला डिफरंट घ्यायचं असेल, हा व्हेरिएशन आहे.
हे पण लाइनिंग मध्येच आहे.
येस, लाइनिंग मध्ये मग
सर, याचा कलर फ्लक्च्युएट होतोय का? ऑरेंज अच्छा, ऑरेंज रेड असं काहीतरी बघा कलर कॉम्बिनेशन आहे.
येस येस येस, थोडा फिरता कलर आहे. अच्छा ठीक आहे, चला आता मी
म्हणजे पीच, रेड, ब्ल्यू, पिंक असं भरपूर त्याच्यामध्ये कलर कॉम्बिनेशन.
आता कलर संदर्भात तुम्हाला सांगतो. ह्याच्यामध्ये मेजर कलर जो आहे राणी कलर आहे आणि असा जो कलर आहे हा ऑरेंज कलर आहे.
अच्छा, हा हा,
थोडस हा फिरता कलर बनलाय.
फ्लक्च्युएटिंग.
येस,
हा, मस्त सुंदर कलेक्शन.
तर भरपूर युनिक युनिक कलर आलेत.
हे छान बघा, असं रेड विथ येलोचं कॉम्बिनेशन आहे सुंदर असं. हे पण छान आहे बघा, डार्क ब्ल्यू आहे किंवा रॉयल ब्ल्यू म्हणू शकता तुम्ही. हे बघा, हे पण सुंदर आहे बघा, ऑरेंज कलर मध्ये ग्रीन. हे बघा, तुम्हाला कलर कॉम्बिनेशन कसं वाटतंय बघा. आणि फिरते कलर्समुळे ना ते अजून छान असं सुंदर वाटतं. ब्लॅकची पण बघा, असं ब्लॅक जे लवर्स असतात ते कसं घेऊ शकतात चंदेरीमध्ये. मला ह्याचे बॉर्डरचे डिझाईन्स फार आवडले, काहीतरी युनिक आहे. आणि प्रत्येक चंदेरीची बॉर्डरची डिझाईन थिकनेस वेगळी आहे, त्याच्यावर लाइनिंगचं काम वेगळं आहे. हे पण सुंदर कलर कॉम्बिनेशन आहे बघा, blue with parrot green colour, सुंदर वाटतंय.
की अनुष्का शर्मा वगैरे थोडेसे वरचे वरचे आणि खालचे पण.
केलं सर, चालू केलं सर.
येस, आणि आता नक्षी बॉर्डर्स मध्ये बघू. सॉरी, आपल्या नेहमीप्रमाणे जे व्हिडिओज आहे आज थोडेसे घाईघाईमध्ये बनतायत, पण we are making it only and only for you in the mid of the Mahotsav. तर हा कलर बघू शकता, हे कॉम्बिनेशन बघू शकता, बिग बॉर्डर मध्ये न्यू व्हरायटी, न्यू कलेक्शन, गाजरी कलर सगळ्यात जास्त हेवी रनिंग आयटम.
आणि फ्लक्च्युएटिंग कलर्समुळे केवढं छान वाटतंय बघा, एकदम सुंदर आणि मस्त.
हे पण कतानमध्येच आहे.
यस यस, चंदेरी आहे.
बुटी बघा त्याची किती वेगळी आहे, प्रत्येकाचे स्मॉल बिग बॉर्डर मध्ये किंवा छोटे छोटे बुटी आहेत.
कॉन्सेप्ट जे दाखवतो ना, चंदेरीच आहे.
खूप छान, मस्त.
तुम्हाला प्रत्येक आयटम फक्त चंदेरीचेच दाखवले जातात.
Wow,
Now let's have a look at the unique color.
एकदम लाईट लाईट शेड आहे बघा, आणि तो फ्लक्च्युएट होतोय, असं पिंकिश पर्पल म्हणतो ना आपण तसं आहे. वाव, हे पण छान आहे. आता आंबा कलर मध्ये आहे बघा, सुंदर असं मरूनचं त्याला कलर कॉम्बिनेशन आहे. हे बघा, तुम्हाला ह्यातलं काही आवडली ना साडी तर तुम्ही त्याचा स्क्रीनशॉट घेऊन वरती मी स्क्रीनवर नंबर दिलाय तिथे पाठवू शकता. तुम्ही ऑनलाईन पण मागवू शकता, पण तुम्ही जर शॉपला व्हिजिट केली तर तुम्हाला एक्स्ट्रा डिस्काउंट पण मिळेल. सुंदर बघा,
हा आहे ना, हा दाखवतो.
वाव, सुंदर.
हा बघा, किती सुंदर.
सुंदर बघा, एकदम सुंदर. आणि ह्या
हे मेहंदीराचे कॉन्सेप्ट आहे. हे बघा, एका हाताने दुसऱ्या हातावरती मेहंदी लावतोय.
अच्छा, मेहंदी राचे ना?
येस,
अच्छा, आणि त्याचं बघा, त्याच्यावर मध्ये ग्रीनचं थ्रेड बघते, खूप सुंदर वाटतं. वाव,
वंडरफुल, एकदम गोड कलर आहे.
एकदम लाईट सुंदर वाटतं बघा हे.
हे तर आता सगळे बघून झालेत. आपण आता टिश्यू चंदेरीज मध्ये थोडं कलेक्शन बघतोय.
वाव, हे पण छान कॉम्बिनेशन आहे.
हा एक कलर आहे.
हे बघा, वेगळी हटके बॉर्डर आहे आणि या खूप ग्लॉसी म्हणजे कलर्स आहेत आणि त्याचे थ्रेड्स तर एकदम छान आहे बघा. ह्याच्यामध्ये पण खूप सुंदर सुंदर कलर कॉम्बिनेशन, हे पण एकदम रेअर कॉम्बिनेशन आहे, सुंदर वाटतं हे पण. हे बघा, हे कसं वाटतंय कलर कॉम्बिनेशन, मला कमेंट मध्ये नक्की सांगा.
आता will move to the pattu Chanderis, the premium, most premium.
wow,
पट्टूचा अर्थ आहे silk by silk.
Silk by silk. अच्छा, त्याच्यावर वेगवेगळ्या बुट्ट्या आहेत सुंदर अशा. हे बघा, खूप सुंदर कलर कॉम्बिनेशन. हे काय रेंज मध्ये सर?
हे मॅम, हे सगळ्या जे आहेत पट्टूज, हे तुम्ही 11,500 पासून पुढे चालू.
अच्छा
हे सिल्क बाय सिल्क आहेत.
अच्छा,
ठीक आहे.
वाव, खूप सुंदर बघा, त्याचं बुट्टी प्रत्येकाची किती वेगळी आहे, कलर कॉम्बिनेशन पण युनिक आहे.
कॉम्बिनेशन बॉर्डर वेगळं. तो कलर पाहिजे सेम.
वाव, छान आहे.
हे बघून घ्या, त्याचं तेच design आहे.
This is the costliest product. This is the most costliest product of the Chanderi Mahotsav. ह्याच्यामध्ये मेजरली जरीचा वापर केलाय. व्हेरी व्हेरी एलिगंट, एकदम मिनिमल डिझाईन आहे. It's very very royal.
Same
Monotone पण ह्याला बोलू शकता. Very royal and the most
wow
unique pattern of the Mahotsav.
Wow, छान ही पण सुंदर.
Colour combination.
Let's have a look at this sari, a wonderful piece.
मोरपंखी with
त्याच्यानंतर हे सेम काजोलचा पीस.
वाव,
इसमें दूसरा कलर भी दो.
खूप सुंदर आहे बघा.
लाइनिंगचा पदर येईल. तुम्ही काजोल चंदेरी गुगल करू शकता.
ओ लोटस,
सेम
वाव, सुंदर आहे, छान.
कलर पण बनवलाय.
अच्छा.
पूर्ण पूर्ण बुटी आहे.
काढलाय तसं त्यातलं.
त्याच्यानंतर हा it's a very special collection.
तो ठेवा बाजूला सिलेक्शन करून.
हं, हं.
आणि तो एक येलो
वाव! हे पण छान आहे बघा.
हे आणलं ना इकडे, मी आणलं ना, दोन
काढला, हा आणलाय.
कलर
बोललो ना,
तो नाही, हा येलो.
कॉम्बिनेशन केवढं छान आहे बघा.
येलो बोल.
वाव!
त्याच्यानंतर हा समंता रुथ प्रभू, जे ओ अंटावा सॉन्ग आहे, हे त्यांनी नेसलंय, तुम्ही गुगल करू शकता.
अच्छा. हो. हां, हां, हां. वाव! छान.
त्याच्यानंतर हे बघा काजलच्या याच्यामध्ये हा मस्टर्ड कलर पण आहे.
वाव! अच्छा. सुंदर बघा, हे जे बॉर्डरचं कॉम्बिनेशन केवढं छान वाटतंय बघा. गोल्डन विथ असं येलो कलर.
त्याच्यानंतर you can have a look at the Kashi Vishwanath also. हे पूर्ण हाताने केलंय, काशी विश्वनाथ आहे,
वाव! हां, हां.
ह्याच्यामध्ये थोडासा पण येलोइश, अजून येलोइश कलर आहे.
हे येलो आहे ना,
नाही, हा येलो.
वाव! केवढं सुंदर वाटतं बघा.
सगळं हाताने कार्विंग केली आहे काशी विश्वनाथ.
हां, हां, हां. एकदम युनिक आहे बघा. युनिक तुम्हाला साडी पाहायला मिळते. सुंदर, मस्त.
त्याच्यानंतर हे बघू शकता, हे जाल कॉन्सेप्ट, जाल कॉन्सेप्टमध्ये कलर्स पण भेटतील.
हां, हां.
खडी जॉर्जेट पण आहे.
है ना.
वाव! ह्याच्यामध्ये पण भरपूर कलर्स आहेत बघा एका साडीमध्ये.
काशी विश्वनाथमध्ये हा एक कलर आहे, ग्रीन कलर पण आहे.
हां, हां.
23,400ची आहे, आता तुम्हाला 19,900, 19,900ला पडेल.
आणि सिल्वर त्याचे बॉर्डर्स आणि त्याच्या सिल्वरचं काम छान वाटतं.
त्याच्यानंतर हे जालमध्ये हे एक राहील.
अच्छा.
हो,
हे बघा जालमध्ये असं चॉकलेटी कलरमध्ये पण छान आहे. पेस्टल शेड्समध्ये बघा.
अजून मोठ्या बॉर्डरमध्ये कुठले कलर आहेत का चंदेरीमध्ये?
वाव! हे बघा, हे ग्रीनमध्ये पण छान आहे, मस्त.
झालं तुमच्या.
हे व्हेरायटी सगळं झालं.
वाव! खूप एकदम डार्क कलर हे जे मी दाखवते ना कॅमेऱ्यामध्ये तितकंच डार्क आहे आणि तेवढंच सुंदर ते तुम्हाला अंगावर घातल्यावर दिसतात. खूप रिच लुक देतात या.
तो सेट तुम्ही बघितले आणि काढलं पण
हा, नाही, पॅटर्न वेगळा आहे.
खूप मस्त आहे.
नाही नाही बॉर्डर आहे.
नाही, तुम्ही बघू शकता स्क्रीनवरती माझ्या चारी बाजूला चंदेरी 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 झाली.
चंदेरी चंदेरी साड्या आहेत. हो.
Yes, it is truly Maharashtra's biggest Chanderi Mahotsav. आणि I am so sorry, हे व्हिडिओ आपल्या बाकीच्या व्हिडिओजप्रमाणे आपण जसं एकदम लॉंग व्हिडिओज प्रॉपर माहिती देऊन सांगतोय तसं नाही बनवता येते.
डार्क ग्रीन कॉटन येस प्रॉपर आहे. कॉटन पण आहे ना, हा डार्कच आहे ना,
We are sitting in the middle of the Mahotsav आणि खरंच गर्दी होण्याच्या अगोदर म्हणजे we need to wind it up.
आहे ना. तुम्हाला जे आवडेल ते हे बघ,
Very very sorry, पण स्क्रीनवरती माझा पर्सनल नंबर दिला आहे, you can get in touch with me. भरपूर वेळा आम्ही इंस्टाग्रामवरती पण लाईव्ह सेशन्स घेतो आहेत, तर त्यामध्ये पण तुम्ही कलेक्शन बघू शकता. पण प्लीज आवर्जून 15 तारखेच्या अगोदर व्हिजिट करा चंदेरी महोत्सव.
हे काय घेऊ ना,
16 तारखेला, सॉरी, 16 तारखेपर्यंत तुम्ही व्हिजिट करा Chanderi Mahotsav. Get amazing amazing collection and amazing discount also. Thank you and thank you so much for the mind blowing response for the Chanderi Mahotsav.
orange with green.
Thank you so much.
त्याच्यामध्ये सिलेक्ट करा ना तुम्हाला.